नमस्कार सर्वांना, Chhaya Rutuja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाईच्या दुधापासून पनीर बनवत आहोत. पनीर बनवण्यासाठी आपण अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण लिंबाचा रस एका बाउलमध्ये टाकू. अर्धा अर्ध्या लिंबाचा रस आहे आणि अर्धा कप पाणी. लिंबू वापरायचं नसेल तर विनेगर दोन टेबलस्पून घ्यायचे. पनीर बनवण्यासाठी आपण दोन लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. त्याला चांगलं गरम करून घेतलेलं आहे उकळून. त्याच्यामध्ये आता आपण लिंबाचा रस आणि पाणी मिक्स केलेलं थोडं थोडं अर्धा अर्धा टाकणार आहोत. ह्याला आता हळूहळू हलवायचं आपण आणि गॅसची फ्लेम कमी करायची. आता अर्ध पाणी राहिलेलं टाकून घ्यायचं. त्याला हळूहळू हलवायचं. आता बनायला लागले पनीर, हळूहळू तयार व्हायला लागले. हळू हलवायचं. पनीर बनवताना लिंब लिंबू असं सेपरेट टाकायचं नाही दुधामध्ये, ते कधी पण पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं दुधामध्ये. सेपरेट जर टाकलं लिंबू तर दुधाला वास लागतो, त्यामुळे कधीही पाण्यामध्ये मिक्स करून लिंबू दुधामध्ये टाकायचं. मस्त पनीर बनलेलं आहे. गॅस बंद करू आणि ह्याला आता गाळून घेऊ. आपण आता हे पनीर या पनीरच्या साच्यामध्ये टाकून घेऊया. हे भांडं नसेल तुमच्याकडं तर तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये करू शकता, फक्त कलरचा कपडा घेऊ नका, पांढऱ्या कपड्यामध्ये करा. पनीरवर आपण थंड पाणी टाकून घेऊ. दोनदा पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यावर हे आता झाकण ठेवूया आणि ह्याला आता एक तासासाठी असंच ठेवूया. त्याच्यावर जड वस्तू ठेवायची काहीतरी. एक तासानंतर आपण आता पनीर काढून बघू कसं बनलंय ते. खूप छान पनीर बनलेलं आहे. बघा, खूप छान पनीर बनलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपण पनीरला कापून घेऊ. खूप छान पनीर झालेलं आहे, मस्त क्रीमी झालेलं आहे.